आय मित्रांनो, तिथं काय चाललंय मला माहित नाही. फोटो चाललाय का व्हिडिओ चाललाय? फक्त कॅमेरा.
खिसा माझ्या खिशात घालायला लागली चोर कुठली.
मोबाईल खिशात ठेवायला लागली, खिशातलं चोरत
फोटो काढायचा की
ओय फोटो काढायचा आहे ना बायानो,
नाही.
तुम्हाला शिकव उगवायच्या ते
ला फोटो काढायचा आहे ना तुम्ही.
जरा इथं दोन दोन तीन तीन शिंगा.
मशीनला ऑलरेडी शिंगा असते तीच.
यांना करायच्या,
आणि मी कोणाची करू?
थांबा आता तसं ना.
यांनाच दोन आहेत, चार आहेत यांना.
होय तसंच तसंच तसंच. इकडे बघा हा camera action start ready hike.
Photo काढताय, भीती घालताय.
नाही फोटो फोटो म्हणून तरी. अगं बाई, बाळ आणलं बे.
ठीक आहे, असं कसलं हसणं तुझं?
किती हसतंय.
ही काय
तुला दात कसं काय लय आलं नाही तर खालचं दोनच दात आहे इथं.
हा, वर जास्त.
ते सशासारखी ही झाली ती आता.
लगा माझी बायको दिसू दे की सारखा जरा.
काय दिसायचं जा
हा, या बाई या.
तिकडं कॅमेरा चालू आहे तिकडं, आहो तिकडं.
बसा, मांडीवर बसा ना. हा?
त्या मोबाईल मध्ये?
बायको बायको सारखं करताय बिचारा. बायको जर गेली चार रोज सोडून तर कसं व्हायचं?
अहो दोन रोज कुठे जाऊ देत नाही तर नंतर धुणं भांडी कोण करायचं?
बर चला जेवूया आता, जेवूया आता, जेवूया. त्या केल्या त्या चपात्या. अहो का मुख्य आणि बसलाय? ते केल्या तर भजी, ही केल्या त्या पापड्या.
हळू.
हे पडशील का पोरे?
पोरं बाय कसं खेळते ते खेळ दाखवाय पोरांचा आमच्या. हे बघा, यांनी चिंचणीत आणलं होतं का तर ह्यात शेवाळ्या होत्या त्या म्हणून. हो काही आणि दिलं मी पोरासनी खेळायलाच. ह्यात चकत्या बसवायच्या होत्या.
चांगले शेवाया केल्या की मग पोरांनी.
हो काही भया हे पाणी भरलंय. काय बी खेळते ती लेकरं.
आणि कना कना भुका लागली त्या ग.
आणि ठीक आहे, माझं करणं काय नाही, पण नुसतं मोकळा काढू आला इथं.
अगं वरका वरका भजी बिजी मस्तपैकी आणा.
हे शिजलंय ना.
चपात्या ही. बापूचं जेवण झालं त्याच्या आईला, आम्हाला अजून जेवण नाही.
तुला त्यांच्या व्हिडिओ मध्ये जायचंय काय?
बापून कांदा खाल, कांदा खाल्ला करू
अ, आमच्या पोरीला घ्या की तुमच्या व्हिडिओ मध्ये.
ओ आमच्या पोरीला,
व्हिडिओ मध्ये काय सगळीकडे जाते हे, है ना ग?
तुमची पोरगी ऑल महाराष्ट्रात ही झाली आहे.
पे देत नाही का ग तू कुणाला?
नाही, ती तिची घी म्हणतात.
नाही देत. मी घेऊ का? मी घेऊ का?
हा,
कसं करायला लागली रिॲक्शन.
ए टकलू
लय कडू आहे ती, घी म्हणती पप्पी.
कडू आहे, कडू आहे म्हणताय मी लेकराला.
हाय, लय कडू आहे ती पोरगी.
तुम्ही खाऊन बघितलं का तिला?
वहिनी, तुमच्या त्या भावाला पिन आणि नवऱ्याला पिन सारखी खाली मुंडी घालती ती, काय सुचतच नाही.
कामच नाही काय, नुसतं मोबाईल मोबाईल मध्ये बघणे, नुसतं असं करायचं मोबाईल मध्ये बघत.
आणि काय कराल ना ते मिळून करते, ते दाढी सुद्धा मिळून वाढवली त्यांनी. म्हणजे
काय त्याच्या आईला त्याच्या.
फक्त तेवढी केसच मिळून वाढवली नाही ती. एक टकला नाही तरी एकाच्या टकल्यावर टोपलाय.
तर मित्रांनो
अरे असते तुमच्याकडे बघून
सन सना ना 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 सन सना बघा आमच्या आरू शाकाळ कासा कासा.
शाकाल झाली. पडायचं माझं लेकरू खाली.
अजून माझ्या अंगात अवसर लका लका.
लागा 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 लागा.
ती कशी असते?
हसतंय काही सुद्धा.
बापावर गेली या.
<laughs> बाप सुद्धा मागणं खोल खोल हसतंय की.
हा बाप कसं एखादं नवीन दिसले कसं असं असतं
कसं असतं बघ की ह्याचं सांगायला नाही.
तुम्ही तसं असता काय?
पोज बाप पोज देतो हा.
हा, आणि तुम्ही बिगर पोच देता असता काय?
हड
इग्नोर.
डायरेक्ट असं खोटं होतंय.
अयो तुम्हाला इग्नोर करतात बघा.
मला इग्नोर कर.
मारलं बा राव तुमची तुम्ही राव भांडण लावली माझी निजी बरं खरं तर.
जोरात आवाज आला नाही.
कशा कशाची भांडणं?
काय म्हणा तुम्ही तुम्ही दोघांनी तर
काय नाही, आम्ही कोणाची भांडण लावत नसतो.
हा हा कधीच
आपण
पेटवलंय भांडण.
नाही,
लावली का भांडण?
होय, नाही.
कधी कधीच सुद्धा नाही.
भांडण नाही लावत, ती खरं सांगते. तुम्ही त्यांच्या बरोबर पुण्याला गेलाय त्यामध्ये मला खरं खरं सांगते.
हा, आम्हाला खरं बोलायला आवडतं बघा.
खरं सांगतेत म्हणून त्यांना टॉर्चर करते रे अजून.
वहिनी काय झालंय माहिती आहे का, यांनी यांनी मला त्या दिवशी धाब्यावर जेवण सांगितलं होतं, सांगू नको म्हणून, म्हणून मी आपलं शांत बसलो हो.
बरोबर आहे. होय, असं काय म्हणते, रिश्वत देता काय त्यांना सांगू नये म्हणून? ही मोबाईल मग काय करते ती?
रिश्वत बिश्वत मी कोणाला दिली नाही काय
काय म्हणते मला रिश्वत देते सांगू नये म्हणून?
जेवण जेवण सांगितलं होतं
त्यांचं काय ऐकती या?
जेवण
त्यांनी.
काय की म्हणजे खरं बोलते बोलतात म्हणून ऐकायचं नाही काय?
सांगताय मन मोठं.
ते बी धाब्यावर तुम्हाला नेलतं का?
हा, धाब्यावर असून मला कधी नेता का?
तुम्हाला नेतात का ढाब्यावर?
तुम्हाला वडापावचा डबा नेते तर.
तुमच्या तुम्हाला गाडीवर गाडीवर पण नेत नाही.
आम्हाला वडापावच्या पाणीपुरीच्या गाड्यावर नेलं, ह्यांना म्हणजे ढाब्यावर.
अगे त्यांनीच जेवायला नेलं मला.
काय सांगाव खरं सांगू का?
हा, हो का सांगू का म्हणजे?
खरं सांगू का? सांगा फक्त.
ये दोस्ती.
नाही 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 सांगत नाही सांगत नाही.
काय नाही दोस्ती, लगी ये दोस्ती म्हण गाणं.
दोस्ती तोडणार आहेत काय लगी मग? बॅग घालतात तुम्हाला.
पोरांना पाणी सांडलं बघ गादीवरच.
अगं का लागली तुला?
अगे काय ऐकते त्यांचं, मी कुठं सुद्धा गेलो नव्हतो घेऊन.
खोटं बोलू नका, तुम्हीच गेलता ह्यांना पुण्याला घेऊन ढाब्यावर जेवायला.
ते तुला पाणी पाहिजे की?
हो काय पण कसं सांगताय राव भाऊराव.
अहो तुम्ही जाऊ द्या, मैत्री आपली चांगली आहे म्हणून सांगत नाही.
हा, म्हणजे असं होय, मैत्रीवर इमोशनल ब्लॅकमेल करता, बायकोला सांगू नका म्हणता.
ते प्रसाद प्रसादचा सुद्धा विषय.
ती प्रसाद आलता तर का पुण्याला?
का मग वहिनी कसं वाटलं काय दोन दिवस इथं एन्जॉय कसा झाला काय?
भारी वाटलं, एन्जॉय भरपूर झाला, मोकळं पटक नाही, मस्त. आता जेवण करायचंय,
राहायचं आहे.
<laughs> राहायचं नाही आता जायचंय.
<laughs> अहो राहावा घ्या हो.
आता तर गोल्याला पण नाही आणलं
अहो आम्ही किती राहावा राहावा विनंती करतोय तुम्ही राहत नाही.
नाही, आता नेक्स्ट टाइम आल्यावर नक्की राहतो.
नेक्स्ट टाइम या.
Next time.
Next time I I am इधर आई.
<laughs>
आता पेस्ट
अगं उरकते का ना तू, नुसती येडच काढतीये.
हो काय राव तुम्ही मुद्दाम आम्हाला जाऊन देणार बरं का? हो का हो का ते आता उठले तर.
हा, म्हणून उशीर लावायला लागलाय का नाही? लवकर संध्याकाळ झालं काही काही जात नाही ती.
राहावा हो, मस्त वाटतंय वातावरण.
अगे पूजा ती मुद्दाम जाऊन देणार ते आपल्याला.
हा, जसं काही तर राहून दहा बारा महिना कटाळाच.
हो गो ती बाई कशी आत चालली गपचूप आहे का?
ती पळ काढाय
बाई दिसती का बहीण आहे तुमची? अहो का बाई खरं बोलल्यावर लगेच बाई दिसती आहे का नाही?
हा हा बहीण बहीण.
उग खपवून घेतोय म्हणून समजू नका ना, बुक्कीतच टेंगुळ
गाडी आहे काय तुम्ही?
अहो, बहीण बिन म्हणायचं की बाई म्हणजे काय म्हातारी बितारी दिसते काय मी
आणीन.
बर बाबा पोरगी चालली वीस वर्षाची.
तुम्हाला? हा असं म्हणा जरा.
काय बोलाव काय पत्त्याच नाही बिचाऱ्याला.
तर मित्रांनो आता जेवणाचं ताट मांडले दोघं.
उचलली जेब लावली टाळ्याला
कोणाच्या
मग आई
तुमच्या हाय या तोंडातल्या.
कुठल्या? हा
हाय ती बरी तडबर अजून हाय.
काय पूनम ताई कधी आला?
आता आम्हाला तिथं विचारा, मी राम राहत इथं म्हातारी व्हायला लागली.
पूजा पूनमताई कुठे आहे?
उरका उरका उरका, ताट करा. आम्ही त्या ताटाकडेच बघत बसायला लागलोय.
हो पूनमताई, हो पूनमताई, हो कधी आला?
हा ती बघायसाठी ताट आणली ती. कधी आली म्हणजे दहा वर्ष झालं येऊन इथं मी.
कुणासोबत?
या बिचाऱ्यानं आणलं की मला.
हे ना
अहो सासऱ्याला कसं कसं बोलवलंय माझी मला माहित आहे.
कसं तर मनावर पदरात पाडून घेतली हा तुम्ही काय आमचं.
नमस्कार साहेब. साहेब आमचं डर झालं, झोपून एक झोप झाली गाडी अशी.
उठले उठले, नमस्कार. उठले साहेब, उठले. हात दोन्ही तो आता ताट दिसायला लागले ते.
हात धुवा, हात धुवा.
कुणाचा
बायकोचा धुवा, तुमचा धुवा नाही, मेहुणीचा धुवा.
अहो, तुम्ही जेवायच्या आधीच मिरच्या संपवल्या काय?
हा हाय दोन चार हाय तिथं. अजून संपल्या का?
काय
तळा घे, तळा तळा.
मिरच्या गावा संपल्या
आता आम्ही काय खात नाही बरं मिरच्या.
का?
आमच्यासाठी स्पेशल आहे खरं हो.
स्पेशल तुमच्यासाठी भुर्जी बनवायला लागली ती.
हा हा काय विशेष नाही.
म्हणजे आम्हाला
हम्म.
उरक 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 उरक. मिरच्या बघा संपवल्या.
गाडीत दिसते.
ए, पडची त्याच्या खाली.
अरे वाव,
प्रसाद दादा पोरगी राव तुम्हाला काय सुख लागू देत नाही.
मग काय बाबा गाडी का कसं बघायला
हो का?
ए पूजा ये लवकर त्याच्या.
अजून म्हणजे अरे वाव म्हणते.
ए पूजा ये.
हो का, ती जाऊन बसलं पण जेवायला बोलवा बिलवायचं पण.
आयला काय का म्हणा बरं, गाडी तुमची एक नंबर आहे बरं का.
खरं का?
नाद भरी गाडी, गाडीचा कलर, गाडीचा कलर चॉईस एक नंबर केला.
सारखं त्या गाडीला तुम्ही मोकळं ठेवा की वजा बनवून सारखं त्यांचीच गाडी करताय.
खाणे कोण रे?
नाद भरी बघा.
तिकडे बघा एकदा.
हॉस्टेल भरलं इथं.
लगा लगा.
जेवायला द्या रे. कुठे गेलं? ए अरे जेवाय का नाही काय?
<laughs>
बायको
हरवली बायको.
अगं जेव जेवायला चांगला असतो. अगं जेवाय बिवाय गिळाय बिळाय भूक लागली किती वर्षाचा नवरा कशात जा झाला तिकडे.
आता बसलाय की मला वाटलं तिथं जाऊन बसलाय ताट बिट करचाल.
अहो, आमची भांडी फोडता काय आता?
नवीन मॅच दिलाय आहे लागला सांगायला.
होय.
हा
होय, तिथं बसलाय ताट बिट करचाल वाटलं तर निवांत बसलाय तिथं जाऊन.
अगं माझ्या बहिणीला काय म्हणली, माझ्या भावाला भूक लागली बस आधी.
हा, म्हणून तर भाऊ पहिल्यांदा कटाळा जाऊन बसलाय.
भावाला कुठं कामाला एवढा आनंद आहे.
हा कळलं का? हा मग दोघांना करते आपण.
काय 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 म्हणताय काय कळू द्या तर की.
त्यांची भाषा आहे बघा आता तुम्ही.
अहो कुठली भाषा शिकवली तुम्ही?
कोणती भाषा आहे?
तिला मी तेव्हा
मी तर नाही शिकवली. हो, कुठल्या सटवीने तुम्हाला असली भाषा शिकवली?
बेचार बे ऐकाय वहिनी, अ वहिनी, ह्या गावात आलं का बेचारा इकडेच
हा.
ए काय म्हणली?
बोलतोय, पुण्याला गेलं का इकडेच भाषा बोलतोय.
कुठल्या सटवीने तुम्हाला असली भाषा शिकवली?
अय कुठल्या सटवी बिटवीनं नाही शिकवली तू.
हा.
आता काय झालं?
जामच झालं,
स्टोरेज फुल.
स्टोरेज फुल हो गया.
जिंदगी फुल झाली माझी, आयुष्याचं आराम.
मस्त मस्त. तर दोस्तांनो आम्ही जेवण करतोय. प्रसाद दादा बिन हात धुवून रेडी आहे बघा इकडं.
हात बीत धुवून आलोय मस्त पैकी.
वहिनी बिन रेडी आहे बघा. आमची दी आमची दिदी बिन रेडी आहे.
रेडे सगळे जेवायसाठी तयार झाले ते.
बापूस तेवढा खाली बसलाय खेळायला बघा.
तर मला काय म्हणते तो?
अरे बापू चल की बापू.
चला बाय बाय.
कुठल्या सटवीने?